परिवर्तन तर होणारच आणि पाना निशाणी निवडून येणारच, असा विश्वास खामगाव विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार शुद्धोधन भारत साळवे यांनी सांगितलं. भाई सिद्धू साळवे हे सध्या प्रत्येक सर्वसामान्य माणसापर्यंत, प्रत्येकाच्या घरापर्यंत जाऊन, मतदारसंघातील प्रत्येक गावोगावी जाऊन प्रचार करत असताना दिसून येत आहेत. आमचे प्रतिनिधी यांनी फोनवरून अपक्ष उमेदवार शुद्धोधन भारत साळवे यांच्याशी केलेली बातचीत.
सर, आपल्याला भेटण्यासाठी 2-3 दिवस प्रयत्न केला, पण आपण काही आपली काही भेट ऑफिसर होऊ शकले नाही. आपण सारखे दौऱ्यावरती आहात. आज दौऱ्यावरती आम्ही चर्चा पण आहे जनतेमध्ये की एक सामान्य माणूस साधारणपणे प्रचार करतो, मोठमोठ्या लवाजमे त्याला गरज नाही, तर हाच आपला उमेदवार आहे असं लोकांची प्रतिक्रिया आहे. काय वाटतं सर तुम्हाला प्रचाराबद्दल?
माझा प्रचार सुरू आहे आणि माझ्या प्रचाराला काही राहुल गांधी येणार नाही, काही प्रकाश आंबेडकर येणार नाहीत किंवा नाना पटोले येणार नाहीत किंवा योगी मोदी येणार नाही. माझ्यासाठी फक्त माझी जनता आहे आणि जनताला आता समजलेलं आहे की पक्षावाले गोरगरीब जनतेचे काही भावनाशी खेळतात, त्याच्यामुळे मला प्रत्येकाच्या घरी जायचं आहे आणि प्रत्येकाला सांगायचं आहे की गरिबाची ताकद दाखवा आणि 18 पगड जातीचं नेतृत्व करायचं आहे मला, एका जातीचं एका धर्माचं नाही. शिवाजी महाराजांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जसं लोकांचे टॅलेंट पाहिलेलं आणि त्या टॅलेंटच्या हिशोबाने लोकांचं काम दिलेलं आहे. माझ्या जनतेचं टॅलेंट वाया नाही केलं पाहिजे. जाती धर्मावर वोट नाही मागायचेत मला.
सर्व धर्म समभाव या भावनेने तुम्ही आज प्रत्येक शेतकऱ्यांच्या किंवा गोरगरिबांच्या, शिक्षितांच्या या समस्या सोडवण्यासाठी तुम्ही स्वतःला सक्षम समजता का सर?
100%. काऊन की गरीबालाच गरीबाची जाण आहे, शेट्या भाट्याच्या लेकराला थोडी जाण आहे. ते लोक जातीवर मतदान मागतात. आता काही जात धर्म आला नाहीये, आता फक्त एकच जात आहे, माणूस, असं आहे बुवा साहेब ते.
आपल्या विजयाबद्दल काय वाटतं?
विजय तर माझाच होणार आहे, काऊन की मी सर्वसामान्य ज्या दिवशी रस्त्यावर आले त्या दिवशीच विजय झाला आमचा. मी जे हे धाडस केलं त्या दिवशीच विजय झाला. लोकायले आता खरेदी विकत नाही घेऊ शकत. जनता जनार्दन आहे आणि जनतेने ठरवलेलं आहे की सिद्धू साळवेच आमदार होणार आणि मी पण ठरवलेलं आहे. आपण तिसरा नंबर चौथा नंबर हा मानत नाही, आपला पहिलाच नंबर आहे गरीबाचा.
धन्यवाद सर आपल्या प्रतिक्रियेबद्दल.
पाहत रहा महाराष्ट्र नीती, शोध सत्याचा.